बघा, एका नावाड्यास नदीच्या प्रवाहाच्या दिशेने 30 किलोमीटर अंतर नाव हाकण्यास 3 तास लागतात, तर त्याच नावेला तेवढेच अंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने हाकण्यास 5 तास लागतात. तर त्या नावेचा स्थिर पाण्यातील ताशी वेग किती असा बोट प्रवाह म्हणा, प्रवाहाचा वेग म्हणा, घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, प्रश्न सोडवायचा कसा? कुठलाही प्रश्न असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. नेहमी लक्षात ठेवा ही एक गोष्ट पहा, नेहमी लक्षात ठेवा. बघा, प्रवाहाच्या हा शब्द मांडतो मी बरं का, दिशेने वेग, प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठीचं समीकरण एक्स अधिक वाय, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीच हे समीकरण एक्स वजा वाय. आता या समीकरणातील म्हणजे इथलं हे समीकरण, इथलं हे समीकरण, या समीकरणातील एक्स म्हणजे त्या नावेचा म्हणा, जहाजाचा म्हणा वेग पर्टिक्युलर, आणि वाय म्हणजे काय तर प्रवाहाचा वेग असतो. लेकरांनो, ह्या गोष्टी लक्षात घ्या. प्रवाहाच्या दिशेने वेग तेव्हा इथं बेरीज, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग तिथं वजाबाकी का, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. नाव जेव्हा प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग नावेच्या वेगाला मदत करतो, नावेचा वेग वाढवत असतो. एखादा उत्तराच्या दिशेने गोटा सोडला त्याचा सहज घरंगळत वेग वाढतो. वाढणे म्हणून इथं अधिक. नाव जेव्हा अपस्ट्रीम म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करत असते तेव्हा प्रवाहाचा वेग नावेच्या वेगासाठी अडथळा ठरतो, नावेचा वेग कमी करतो, कमी करणे म्हणून वजा. या गोष्टी सूत्रातील एक्स म्हणजे नावेचा वेग, वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. गोष्टी लक्षात घ्या. आता प्रवाहाच्या दिशेने वेग किती, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती. एका नावाड्यास नदीच्या प्रवाहाच्या दिशेने 30 किलोमीटर अंतर नाव हाकण्यास 3 तास लागतात. हे मांडायचं कसं? प्रवाहाच्या दिशेने वेग एक्स अधिक वाय, अंतर 30 किलोमीटर आहे, लागणारा वेळ 3 तास. म्हणजे याचा अर्थ असा की एक्स अधिक वाय बराबर हा 10 न गेलेला भाग, 3 10 30, म्हणजे 10 किलोमीटर प्रति तास प्रवाहाच्या दिशेने वेग ठरतो. लक्षात घ्या, हा प्रवाहाच्या दिशेने वेग म्हटल्यास मांडू का प्रवाहाच्या दिशेने नावेचा वेग, नावेचा वेग. आता गणित म्हणते की त्याच नावेला तेवढेच अंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने हाकण्यास 5 तास लागतात. नाव जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा तेवढेच अंतर, म्हणजे अंतर 30 किलोमीटर, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तेवढेच अंतर त्या नावेला कापण्यासाठी लागणारा वेळ दर्शवला 5. अंतर भागीला वेळ बराबर वेग हे सूत्र आहे. यक्स वजा वाय बराबर हा 6 न गेलेला भाग म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, प्रवाहाच्या विरुद्ध वेग दिशेने वेग किती, तर त्याचं उत्तर सापडलं 6 किलोमीटर. प्रवाहाच्या दिशेने वेग किती सर? 10 किलोमीटर. आता पुढं काय करायचं, याला जर समीकरण आम्ही 1 म्हणतो, याला जर समीकरण आम्ही 2 म्हणतो, तर लेकरांनो गोष्टी लक्षात घ्या. समीकरण 1 अधिक स्वरूपात समीकरण 2 अशी मांडणी करा. समीकरण 1 आहे एक्स अधिक वाय बराबर 10. हे किलोमीटर वगैरे मांडायचे असतील तर मांडा, किलोमीटर प्रति तास. हे समीकरण 1. ओके, समीकरण 2 आहे एक्स वजा वाय 6 किलोमीटर प्रति तास. यांची बेरीज करायची, लक्ष द्या. तर बेरीजेचं चिन्ह इथं अधिक वाय वजा वाय का खलास होतात? एक संख्या अधिक एक संख्या वजा, एक पद म्हणा अधिक एक पद वजा. जेव्हा ते पद किंवा संख्या सारख्या असतात तेव्हा त्या दोन्ही संख्यांचा म्हणा पदांचा म्हणा लोप होत असतो. म्हणजे हे अधिक वाय वजा वाय खलास, एक्स आणि एक्स 2 एक्स बराबर ही बेरीज 10 6 16 किलोमीटर प्रति तास. या एक्सला एकटं करा लेकरांनो, 16 किलोमीटर प्रति तास कडे जाताना 2 भागीला का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला मांडा. गणितीय गुणधर्म. आता हा भाग गेला 8 न, हे किलोमीटर प्रति तास कंटिन्यू, म्हणजे एक्सचं मूल्य 8 किलोमीटर प्रति तास. एक्स म्हणजे नावेचा वेग, म्हणजेच स्थिर पाण्यातील वेग ठरतो. नावेचा वेग म्हणजे स्थिर पाण्यातील वेग. पाणी जेव्हा स्थिर असते तेव्हा नाव स्वतःच्या स्वयंभू वेगानं सर्व ताकदीनिशी आपला मार्ग क्रमस्थ करत असते.
आपला मार्ग क्रममान करत असते. म्हणून हा जो वेग आला हा असतो त्या नावेचा स्थिर पाण्यातील ताशी वेग. किती हो? 8 किलोमीटर प्रति तास. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, सोबत गणितासंबंधी असलेल्या विविध समस्या विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा, दर्जेदार प्रश्नांचा अनलिमिटेड नित्य सराव करता येईल. ओके. बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.